तर नमस्कार मित्रांनो, आपल्या Dugdhadoha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजची तारीख 28 जानेवारी 2024, वार रविवार. आज आपण सांगोलच्या गायींच्या बाजारामध्ये आलेलो आहोत. मित्रांनो, यामध्ये सर्व पार्ट्या, जर्सी आणि गाभण गायींचा व्हिडिओ कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ चालू करण्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असताल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तो व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, गाय बघा, ही पार्टी गाय आहे. पार्टी आहे ना?
हां, पार
पार्टी गाय किती वेळाची?
दुसऱ्या हाताची.
दुसऱ्या वेताची. किती दिवस झाले येऊन?
एक दीड महिना झाला.
1.5 महिना येऊन झालेला आहे. किती किंमत होती?
70,000 सांगतो, कमी जास्त करून.
70,000 सांगतात, पण कमी जास्त होईल. किती दूध चालतं?
दूध 15 लिटर दोन टायमिंग.
दोन टायमिंगचं 15, दोन टायमिंगचं 15 चेक करून ना, दोन टायमिंगचं 15 चेक करून देईन. काय जास्त चांगली आहे मित्रांनो, जर्सी गाई. तरी का फायनल किती आकडा सांगता तुम्ही?
फायनल 60,000 रुपये.
60,000, 60,000 रुपये फायनल सांगितली. आपलं नाव नंबर सांगायचे.
बाबासाहेब दगडू खरात, खरातवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
नंबर काय?
मोबाईल नंबर 9975982747.
जर मित्रांनो आपल्याला गाय घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करू शकता मित्रांनो. 15 लिटर चालू आहे दिवसाला. तर मित्रांनो, गाय बघा ही किती वेताची?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा साय जाते, दुसऱ्यांदा खाली होणार आहे.
सहा जाते. दुसऱ्यांदा खाली.
किती दिवस राहिले?
अजून 10 दिवस आहे अजून.
10 दिवस टायमिंग आहे. आणि मित्रांनो, कास पाहू शकता. पहिल्या वेताला किती चालली नाही?
पहिल्या तर 10 10 चालले.
बाला ती काय लागते का?
नाही, बाला बिला काय नाही.
बाला ती काय नाही मित्रांनो. पहिल्या वेताला 10-10 लिटर चाललेली, आता दुसरं वेत होणार आहे. किती किंमत सांगितली?
मी सांगतो 1.5.
1,05,000. मागणी कुठपर्यंत झाली तरी?
मागणी झाली 95 85पर्यंत झाली.
तरी सोडायची कुठपर्यंत?
सोडाय 95पर्यंत.
95पर्यंत, 95पर्यंत सोडायची. आपलं नाव काय?
परमेश्वर भैरमाने.
नंबर?
8600 338151.
860033 8151. गाव कुठलं?
गाव तपकिरी शेतफळ.
तपकिरी शेटफळचे आहेत मित्रांनो हे. जर आपल्याला गाय घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करू शकतो. चांगली गाय, काळी भांडी बोंडी
काय सांगताय?
युट्यूबवर नसतंय असते. तर मित्रांनो, गाय बघा ही किती वेताची?
दुसऱ्या येताचे.
आता वेलेली, वेलेली मित्रांनो, दुसरं वेत आहे आता. किती दिवस झाले येऊन?
20 दिवस.
20 दिवस मित्रांनो, 20 दिवस झाले. दाताला कशी?
चौशे आहे.
दाताला चौशे. दुधाला कशी चालली?
6-6 लिटर.
एका टायमिंगला 6-6 लिटर चालते मित्रांनो. कास पाहू शकता.
किंमत काय सांगितली? 55. कितपर्यंत सुटेल तरी? 40ला. 40 पर्यंत सुटेल असं सांगतेस मालक. तर घ्यायचे असेल तर अवश्य संपर्क करा. खाली काय? खाली खोंड आहे. खाली खोंड आहे. नाव नंबर सांगा आपला.
9309 18 38 12.
9309 18 38 12. गाव कुठलं?
इचलकरंजी.
इचलकरंजीचे. जर घ्यायचे असेल तर यांना संपर्क करू शकता. मित्रांनो जर्सी गाय बघा ही. किती वेळाचे?
तिसरा.
तिसरं. गाभण आहे का फाटे?
गाभण आहे.
गाभण आहे. किती दिवस राहिले?
अजून एक 8 दिवस.
8 दिवस. 8 दिवस राहिले मित्रांनो. कास पाहू शकता. होय, दुसऱ्या वेताला किती चालली? 18 लिटर. नाव नंबर सांगा आपला. नाव नंबर सांगा.
ते मला
ते आहेत का आपल्या गल्ली का? नाव दुसऱ्या वेताला किती चाललेली? 18. 8 8 8 8 लिटर चाललेली मित्रांनो. किती दिवस राहिले मला? 8 दिवस. आपलं नाव नंबर सांगा की.
नाव नंबर सांग बाबा.
नाव नंबर सांगा की.
दत्तात्रय पांडुरंग करंडे, गोनेवाडी.
नंबर काय?
816 999 30 22.
किंमत काय सांगता?
किंमत 80,000.
80. द्यायची काय?
द्यायची 75.
75ला. 75ला होईल असं सांगतात मालक. जर घ्यायची असेल तर यांना संपर्क करा. तर मित्रांनो गाय बघा ही किती वेळाची?
पहिला राय.
पहिल्यावर कालवड आहे. पहिल्यावर कालवड आहे मित्रांनो. दाताला कसं?
दोन दात आहे.
दाताला 2 दात आहे मित्रांनो. कास पाहू शकता. किती दिवस राहिले?
7 तारीख आहे.
7 तारीख आहे.
हां
7 तारीख आहे आणि 10-12 दिवस राहिले म्हणजे.
हा, 10-12 दिवस आहेत.
10-12 दिवस राहिलेत मित्रांनो. किंमत काय सांगितली?
1.40.
1,40,000.
हा
तर पक्की काय किंमत होईल?
हा, 1.20 पर्यंत.
पक्की फायनल 21 पर्यंत. लाखाच्या आत नाही का होणार?
नाही नाही,
मागणी कुठपर्यंत झाली तरी?
मागणी 1.10 पर्यंत झाली.
1.10 पर्यंत. 1.10 पर्यंत मागणी झाली मित्रांनो. चांगली गाय बोंडी मित्रांनो. पहिला रो कालवडे. जर घ्यायची असेल तर यांना संपर्क करा. आपलं गाव कुठलं?
पिलीव आहे.
पिलीव गाव. पिलीवचे मित्रांनो, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हा हा,
नाव नंबर सांगा आपला.
घ्या नाव धुळा सुरेश शिंदे.
नंबर काय?
9922 5540 19.
99 22 55 40 19. मित्रांनो गाय घ्यायची असेल तर यांना संपर्क करू शकता आपण. पहिलं रो कालवडे. तर मित्रांनो गाय बघा ही. बाय किती किती वेळ त्याची वेत किती वय? तिसरं आहे. दुसऱ्या वेळात किती चालली?
10-11 लिटर. किती दिवस टायमिंग आहे?
8 दिवस, 8.
8 दिवस. 8 दिवस मित्रांनो टायमिंग आहे. दुसऱ्या वेळाला 10-11 लिटर चालली आहे. तास पाहू शकता. आणि एक 8 दिवस टायमिंग गेला सांगतात. किती किंमत सांगितली?
21 सांगतो.
21.
हां,
फायनल कुठपर्यंत बसेल?
एक पाच पत्र आलं तर द्यायचे.
1.5पर्यंत.
25 लिटर दूध आहे पण.
25 लिटर.
हां,
80पर्यंत नाही का व्हायची? मग किती, 90पर्यंत?
काय ते बघू शकता या.
व्यवहाराला बसल्यावर मित्रांनो जमवून देतील. आपल्या घरचीच आहे ना?
हां, घरचे.
शेतकऱ्याचे मित्रांनो. गाव कुठलं आपलं?
लक्ष्मी देवी.
लक्ष्मी दहिवडीची मित्रांनो. चांगली गाई, काळी मांडी बुंडी. आता तिसऱ्या वेताला खाली होणार आहे. आपलं नाव आणि नंबर सांगा की.
सुभाष दत्तात्रय जुंदळे.
नंबर?
9322 303545.
9322 303545. मित्रांनो, व्यवहाराला आल्यावर जमवून देतील. जर घ्यायचे असेल तर ह्यांना संपर्क करा. तर हा मित्रांनो, कालवड बघा, ही पहिला रो कालवड आहे. दाताला आता आहे मित्रांनो. वेळेला किती दिवस राहिले? वेळेला 15 दिवस. 15 दिवस राहिलेत मित्रांनो. शिंगटई तास पाहू शकता. काळं भांड आहे मित्रांनो, चांगलं आहे. आपल्या घरचंच आहे ना? घरचंच आहे मित्रांनो, शेतकऱ्याचं. किती किंमत होती? किंमत काय होती?
किंमत होईल 90च्या पुढे नाही का?
90च्या पुढनं. 90च्या पुढनं किंमत सांगितली मित्रांनो. जर घ्यायचं असेल तर यांना संपर्क करू शकता. फायनल तरी द्यायची काय होईल?
90ला द्यायचे आम्ही व्यापाऱ्यांना 1 15 1 घेतो.
80ला? 80ला? 90ला, 90 95पर्यंत सांगते मित्रांनो.
पाहुणा काय तेच बोलताय का?
जर घ्यायचे असेल तर यांना संपर्क करा. आपलं नाव नंबर सांगा की.
रामचंद्र जालिंद्र पाटील.
नंबर काय?
9765
9765 46 68 16.
46 68 16.
गाव कुठलं?
हलदहिवडी, तालुका सांगोला.
हलदहिवडीचे मित्रांनो. जर घ्यायचं असेल तर यांना संपर्क करा. दात पाहू शकता मित्रांनो.
हलवू द्या, बघू द्या जरा. आईला.
दाताला आदत आहे. जर घ्यायचं असेल तर अवश्य संपर्क करू शकता यांना. चांगलं आहे.